मेधाताई, तुमच्या बापाचा शनिवारवाडा नाही, हा आमच्या बापाचा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज यांचा आहे. त्यांचे
छत्रपती शिवाजी महाराज की
राईटचे गुन्हे दाखल व्हायला मी वकील आहे, येड्यासारखी बडबड करणार नाही. हे दोनच गुन्हे दाखल होतात.
ताई, मस्तानी तर आधीपासून त्या पण मुस्लिम होत्या आधी, शनिवार वाड्यात आधीपासून राहत होत्या ना, मग आता काय प्रॉब्लेम आहे मंदिरात?
एक्झॅक्टली, त्यांनी सुद्धा पेशव्यांनी जात धर्म नाही बघितला तर मेधाताई पाहणाऱ्या कोण, हाच आमचा प्रश्न आहे. मुळामध्ये काल अचानक दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर खासदार मेधा कुलकर्णी यांनी इथं येऊन जी स्टंटबाजी केली त्याला विरोध म्हणून आणि एक खासदार जबाबदार लोकप्रतिनिधी असताना सुद्धा बेकायदेशीर कृत्य त्यांनी जे केलं ते बेकायदेशीर कृत्य असं हिंदू मुस्लिम समाजात तेढ निर्माण करणे, पुणे शहरातली सामाजिक सलोखा बिघडवणे, ही घटना त्यांनी केलेली आहे. म्हणून त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे. आता त्यांनी जो ट्विट केला की आमची मुस्लिम भगिनी नमाज पडते आतमध्ये वगैरे, मुळामध्ये हा शनिवारवाडा मराठा सम्राट पेशव्यांचा मुख्यालय होतं. पेशव्यांनी हे विजयाचंच प्रतीक आहे, हे पेशव्यांनी छत्रपती शाहू महाराजांकडनं परवानगी घेऊन इथे मच्छी बाजार बसायचा त्यांच्याकडनं विकत घेतली. आणि ही जी काही मजारच्या विषयी ते काल बोलले की कुणी येतं मजार बांधतो, हिरवा रंग देतात, हे करतात, तर ही मजार मी आज पूर्ण जबाबदारीने सांगते, 1936 मध्ये पुरातन विभागाने प्रत्येक पुणे शहरामध्ये जिथे जिथे पीर आहे किंवा दर्गा आहे त्याच्या नोंदी आहेत. जसं मुस्लिम समाजाच्या दर्गाची नोंद आहे तसं हिंदूंच्या पण मंदिरांच्या नोंदी आहेत. त्याच्यामुळे 1936 पासून असलेली मजार एक खासदार येतात आणि असं वक्तव्य करतात, हे त्यांना अशोभनीय आहे. ज्या हिंदूवादी संघटनांनी जिथे ते आंदोलन केलं त्यांनी की त्यांना लोकशाहीने अधिकार आहे, त्यांच्यावर पोलिसांनी गुन्हे दाखल केले असते, परंतु मेधाताईंनी तिथे येऊन चुकीच्या बेकायदेशीर कृत्याला खत पाणी घातलेलं आहे आणि हे कुठलाही पुणेकर सहन करणार नाही. पुण्यामध्ये गुन्ह्या गोविंदाने हिंदू मुस्लिम शीख ईसाई सगळं आधीपासून आनंदाने राहतात, राहत आहेत आणि राहणार आहेत. हे जे काही वातावरण त्यांनी बिघडवलेलं आहे आणि काल जे म्हणत होते फक्त हिंदूंना शनिवार वाड्यात परवानगी द्यायची, मला तुमच्या माध्यमातून सांगायचंय मेधाताई, तुमच्या बापाचा शनिवारवाडा नाही, हा आमच्या बापाचा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज यांचा आहे. त्यांचे
छत्रपती शिवाजी महाराज.
त्यांच्या पेशवे हे त्यांच्याकडे पेशवे म्हणून होते त्यावेळेला. अजून जर इतिहासात मी मागं गेले तर अनेक पुरावे घेऊन येऊ शकेल, पण मला हा काय वादाचा किंवा कुठल्या एखाद्या समाजाला दुखवायचा, त्यांच्यामध्ये तेढ निर्माण करायचा अजिबात प्रश्न निर्माण होत नाही. परंतु मेधाताई शिक्षिका असून सुद्धा, कायद्याचं ज्ञान असून सुद्धा, विद्यार्थी घडवणारे असून सुद्धा जाणीवपूर्वक त्यांनी ही जी घटना केली आहे. माझी पोलिसांना विनंती आहे, तुम्ही जर खासदार मेधाताईवर गुन्हा दाखल नाही केला, आता आम्ही पुण्यामध्ये दिवाळी चालू आहे, लोकांना त्रास नको म्हणून अत्यंत सामंजस्यपणे भूमिका घेतलेली आहे. जर पोलीस यंत्रणा खासदार बाईला खतपाणी घालत असतील तर खासदार बाईसह पोलिसांना सुद्धा कोर्टात खेचील, कारण का पोलीस असो, मंत्री असो किंवा सर्वसामान्य लोक असो, हे संविधानार्थ आणि कायद्यानुसारच चालतात.
तुम्ही आता इथे पठण करणार आहात, हिंदू मुस्लिम ख्रिश्चन दरम्यानची लोक तुम्ही घेतला, काय
केली प्रार्थना, मी हनुमान चालीसा मनातल्या मनात म्हणणार, यांनी दुवा केली, हे मायकल आहेत यांनी प्रार्थना केली, असे जे जे इतर सगळ्या धर्मातले आमचे जे आलेले आहेत सर्व जातीचे बंधू भगिनी ते प्रार्थना करणार आहेत.
केले की भारताला
आणि ज्या अज्ञान मुली महिलांवर गुन्हा दाखल केला तो ASI memorandum म्हणजे भारतीय पुरातत्व सर्वेक्षण विभाग आणि महाराष्ट्र पर्यटन विकास याच्यानुसार केला, तो गुन्हा सुद्धा पोलिसांनी खासदार मेधा कुलकर्णी यांच्या दबावाखाली केलाय. तो ऍक्ट काय सांगतो की असं कोणतं कृत्य जे पुरातन मध्ये आहे त्याला त्याच्या संरक्षणाला बाधा येते. आता ती महिला ती पुण्यातली एका बाहेरची माहिती नाही, बुरखा घातली म्हणजे ती मुसलमान भगिनी आहे, तिने समजा तिथं तिचा आदर टाकून तिने असं केलं, काय शनिवारवाड्याला संरक्षणाचा धोका निर्माण झाला. अरे लाज वाटली पाहिजे त्या मेधा कुलकर्णींना की तुम्ही काय वागताय. कुठल्याही जाती धर्मातली महिला असो, तुम्हाला जर त्याच ठिकाणी आता आपले नव्हते कोणी, नाही तर मला आधी कळलं असतं तर नमाज ती भगिनी पठण करत होती, तिच्या शेजारी मी मोठं गीता घेऊन आले असते आणि वाचली असती. त्याच्यामुळे नको त्या ते निर्माण होईल अशा गोष्टींना खासदारांनी विनाकारण हवा देऊ नये आणि त्याच्यामुळेच त्यांनी ते बेकायदेशीर कृत्य केले, म्हणून त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे. हा भाजपचा विषय नाही.
ज्या अज्ञात महिलांवर गुन्हा दाखल झाला तो गुन्हा रद्द करावा अशी काही मागणी आहे का?
हो, केलाच पाहिजे, केलाच पाहिजे तो गुन्हा रद्द. त्यांनी नमाज पडल्यामुळे जे काय मनातल्या मनात असं, आता मी इथं हनुमान चालीसा म्हणली, जय हनुमंत नमा, काय झालं शनिवार वाड्याला?
काय झालं, पडलं का? मग नमाजाने काय पडलं का? अरे लाजा वाटले पाहिजे, लोकप्रतिनिधी आहेत का कोण आहेत?
ताई,
जाणीवपूर्वक वातावरण खराब करता.
त्यांची ती भूमिका पक्षाची होती का आणि तुमची भूमिका पक्षाची का तुमची?
त्यांची भूमिका होती.
पक्षाची आहे, पक्षाचा गमछा घातलाय. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शिव शाहू फुले आंबेडकर या भूमिकावर चालतात.
महायुतीमध्ये आहे ते आंदोलन करतात, तुम्ही सगळे महायुतीचे, मग वातावरण खराब कोण करतंय?
पतित पावन संघटनेचे त्यांची जी काही यंत्र त्यांनी आंदोलन केलं. खासदार फक्त ज्या मेधाताई त्या एकट्या आल्या, अख्खा भाजप आला होता का हो काल? तुम्ही का दिशाभूल करता पत्रकार बंधूंनो?
आणि नितेश राणे, हो ताई, नितेश राणेंनी पण त्यांची बाजू घेतलेली आहे.
महायुती म्हणून ही भूमिका
नितेश राणे म्हणतात की मशिदीत जाऊन हनुमान चालीसा म्हटली तर चालेल का?
मुळामध्ये आपल्या मंदिरामध्ये नमाज येऊन म्हणली का, नमाजच्या म्हणजे दर्ग्यामध्ये जाऊन हनुमान चालीसा म्हणली का, हे जे बेताल वक्तव्य करणारे आहेत भाजपमध्ये वाचाय, त्यांना त्यांचे मुख्यमंत्री ताकीद देतील.
मग तुम्ही मागे सारखं मग.
काही मुस्लिम समोर बघा, मग नंतर बोलतो.
तुम्ही
हा, बोलतो तुम्हाला मी, थांबा.
त्यांचं म्हणणं आहे की या बनाव आहे.
महायुतीत मी त्याचा खराब पडत नाही या आंदोलनामुळे, वाटत नाही.
महायुतीचा खडा पडण्याचा प्रश्नच येत नाही. मेधा कुलकर्णींनी महायुतीला विचारून भूमिका स्पष्ट केली होती का? ती त्यांची स्वतःची होती, त्यांना विचारलं नाही तुम्ही
पण मग आजची भूमिका विचारली का दादांना?
कुणाला? अहो आम्ही पक्षाचीच भूमिका मांडतोय, शिव शाहू फुले आंबेडकर.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा.
हे बस का झालंय का सगळ्यांचं?
आणि महायुतीमध्ये भाजप संविधान मानत नाही असं तुम्हाला म्हणायचंय का?
नाही
मी नाही, तुम्ही म्हणताय आम्ही संविधान मानत नाही असं तुम्हाला म्हणायचं का? राज्य संविधानानुसार आणि कायद्यानुसार चालतं मिस्टर सागर भाऊ, आणि कायदा हा सर्वात श्रेष्ठ आहे.
ताई, ताई.
नाही नाही नाही, आता आई आहे.
त्यांना प्रॉब्लेम काय होता मग नमाजचा?
मी बोलतो.
काही मुस्लिम कार्यकर्ते इथं आले होते, त्यांचं म्हणणं आहे की त्या महिला मुस्लिम नव्हत्याच, भाजपचंच काहीतरी नकाब बांधून आले, कारण मुस्लिम
मग आता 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 गुन्हा दाखल केलाय, त्याचा तपास होऊ द्या ना.
नमाज पडतच नाहीत.
बरोबर आहे. मग आता गुन्हा दाखल केलाय अज्ञात महिलेच्या विरुद्ध, पोलिसांनी त्याचं सत्य समोर आणावं. असंही असू शकतं की महिलांना बुरखा घालून तिथं त्या कृत्य करायला आणि बरोबर वर्ण कसं काय शूटिंग होतं, वर्ण कशा काय मेधाताई येतात, सब प्लॅन हे हळूहळू बाहेर येईल. पण तोपर्यंत समाजामध्ये वातावरण खराब होऊ नये ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची भूमिका आहे आणि ती आम्ही तुमच्या समोर मांडलेली आहे.
वातावरण खराब वातावरण खराब करायचे का? पुण्याचं वातावरण खराब करायचे का त्यांना?
मेधाताईला ना हो, तस दिसतंय तसंच, दिसतंय तसंच सागर भाऊ.
मेधाताईला.
हो ताई, पुण्यातल्या जैन बोर्डिंगचा विषय
ताई, हा सामाजिक न्याय ते निर्माण करण्याचा प्रयत्न आहे, याच्यावर राईटचे गुन्हे लागावेत असं वाटतं का तुम्हाला?
याच्यावर दोन समाजात दोन धर्मामध्ये तेढ निर्माण करणे आणि सामाजिक शांतता बिघडवणे हे गुन्हे दाखल होतात. राईटचे गुन्हे दाखल व्हायला मी वकील आहे, येड्यासारखी बडबड करणार नाही. हे दोनच गुन्हे दाखल होतात.
ताई, मस्तानी तर आधीपासून त्या पण मुस्लिम होत्या, आधी शनिवार वाड्यात आधीपासून राहत होत्या ना, मग आता काय प्रॉब्लेम आहे मंदिरात?
एक्झॅक्टली, त्यांनी सुद्धा पेशव्यांनी जात धर्म नाही बघितला तर मेधाताई पाहणाऱ्या कोण, हाच आमचा प्रश्न आहे.
जैन बोर्डिंगचा विषय मोठ्या प्रमाणात गाजतोय पुण्यातला आणि त्याच्यावरून लक्ष हटावं म्हणून हे सगळं
जैन हा वेगळा विषय.
नाही, ते मला माहित नाही. हे मेधाताईंनी काय केलं हे तुम्हाला त्याच सांगू शकतो.
तर त्या प्रकरणावरून लक्ष व्हावं म्हणून चाललंय.
मागे जो दर्गा आहे तो दर्गा काढायचा प्रयत्न केला होता.
कोणीही हात ही मजार काढू शकत नाही. 1936 सालातली आहे. तिथं दिवावाती जे काही मुस्लिम बंधू असतील ते करतात.
झेंडा लावलाय त्यांनी ते बघा वरती.
तुम्हाला माहिती का? अहो, तो मराठा साम्राज्याचा भगवा आहे आणि मुस्लिम बंधू ते स्वीकारतात. तो हिरवा जो आहे तो त्यांचे तेज. तुम्हाला माहिती का, शनिवारवाड्याच्या तिथं पुढे गेलात गणपतीचं.
तो झेंडा आहे वरचा, लावलेला.
पतित पावन चालवलंय.
अहो ऐका ना, पतित पावन लिहिले का त्याच्यावर? पतित पावन हा
हा.
झाला पाहिजे याच्यावर.
बर ठीक. मग पोलिसांना काढायला लावील. पोलिसांचं काम आहे. पोलीस काय झोपा काढायला आहेत का इथं?
काही काल जबरदस्त तो झेंडा बांधायला लावला सगळ्या आंदोलकांनी प्रेशर करून. आज तुम्ही त्याच्या विरोधात आंदोलन करताय. आज तुमची काय भूमिका आहे? तो झेंडा
काढलाच पाहिजे.
पोलिसांनी कायदा सुव्यवस्था राहण्यासाठी पोलिसांनी तो काढावा आणि पोलीस ते काढतील.